हॅलो फ्रेंड्स, तर चला एकदम सगळ्यात सोपी भाकरी बनवण्याची पद्धत आज आपण बघणार आहोत. एकदम टम्म फुगलेली भाकरी पाहिजे असेल तर नक्की या पद्धतीने बनवा. तर चला इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी हव्या असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला, मी तुमच्यासोबत त्याही शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर ज्वारीच्या भाकरीचे आपले 2 व्हिडिओ झालेले आहेत, 2 किंवा 3 झाले असतील, परंतु प्रत्येक व्हिडिओमध्ये टिप्स ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने मी बनवलेल्या आहेत. आणि ही पद्धत जी आहे ही सुद्धा एकदम सोपी आहे, वेगळी आहे. ज्यांना भाकरी बिलकुल जमत नाही किंवा येतच नाही करता, तर या पद्धतीने पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला भाकरी कशी बनवायची हे लगेच समजेल. आणि मागचे व्हिडिओसुद्धा बघू शकता, कारण त्यामध्ये सुद्धा टिप्स ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत आणि एकदम परफेक्ट भाकरी आपली तयार होते. तर बघू शकता इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि ज्वारीचं पीठ जुनं कितीही जुनं असू दे तरीही भाकरी आपली कधीच उलणार नाही, मोडणार नाही आणि तुटणारसुद्धा नाही. तर या पद्धतीने जर बनवली तुम्ही तर इथे पीठ घेतलं आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून अशा प्रकारे मी मळून घेतलेलं आहे. तर मळण्याची पद्धत तुम्ही बघू शकता, पीठ मळण्यावरच आपली भाकर जी आहे ती अवलंबून असते. पीठ जर चांगलं मळलं तर भाकरी एकदम सॉफ्ट येते, छान येते. जर पीठच जर व्यवस्थित मळलं नाही तर भाकरसुद्धा व्यवस्थित येणार नाही, लगेच तुटते, चिरते मध्येच. तर बघू शकता आपला तळ हात जो आहे एकदम मधला, त्या हाताने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. जर तुम्हाला चपातीचा एकदम परफेक्ट व्हिडिओ पाहिजे असेल तो सुद्धा मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, मी नक्कीच तुमच्यासोबत चपाती ज्या आहे ते वेगवेगळ्या प्रकारच्या टिप्ससहित घेऊन येईल, तुमच्या कमेंट्स आल्या तर. त्यानंतर पीठ सगळं मळून घ्यायचं आणि एकदम मस्त जोपर्यंत पीठ जे आहे एकदम सॉफ्ट होत नाही, एकदम मऊ पीठ होत नाही तोपर्यंत आपला पीठ मळूनच घ्यायचं आहे. तर बघू शकता कसं तुटत आहे, म्हणजे पीठ बिलकुल अजून भाकरी बनण्यासाठी तयार नाही आहे. जेव्हा आपलं पीठ एकदम सॉफ्ट येईल तेव्हा समजायचं की आपलं पीठ जे आहे ते एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला भाकरीच्या हीच पद्धत सांगितलेली आहे का पीठ जे आहे ते आपलं सॉफ्ट होईपर्यंत आपला मळून घ्यायचं आहे. तर पीठ आता बऱ्यापैकी सॉफ्ट झालेलं आहे. तर चला आपण एकदम पातळ भाकरी आज बनवणार आहोत. तर एकदम अशी चपातीसारखी आणि टम्म फुगलेली आपली एकदम भाकरी एकदम तव्यावरती गेल्यावरती एकदम टम्म फुगणार आहे. तर बघू शकता त्यातला उंडा काढून घ्यायचा, आपल्याला जेवढी भाकर बनवायची आहे तेवढा. त्यानंतर अशा प्रकारे थोडासा रुंद करून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून आपल्या भाकरी थापायला मदत होईल. त्यानंतर कोरडं पीठ टाकून घ्यायचं खाली आणि आपली भाकरी आहे ती थापून घ्यायची आहे. तर एका हाताने भाकरी थापायची, तर दुसरा हात जो आहे तो अशा प्रकारे थोडंसं गोल करण्यासाठी आपला हात असा लावायचा आहे, जेणेकरून आपली भाकरी जी आहे ती एकदम गोल गरगरीत येईल.
थोडीशी मोठी झाली की नंतर दोन्ही हाताने थापायची. जर दोन्ही हाताने जमत नसेल तर एका हाताने थापली तरी पण चालतं. तर बघू शकता किती पातळ अशी भाकरी बनवलेली आहे, बिलकुल चिरली नाही. तवा गरम झाला, त्यानंतर भाकरीसुद्धा त्यावरती टाकून घेतलेली आहे. थोडंसं पाणी लावून घ्यायचं भाकरीला. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हे सांगितलेलं आहे की भाकरीला पाणी लावताना पूर्ण भाकर जी आहे ती पाण्याने ओली करायची आहे. थोडी जरी कोरडी राहिली तर अशी म्हणजे वेगळाच कलर येतो भाकरीला किंवा मध्येच उलते वगैरे, त्यामुळे ना भाकरी तर बघू शकता त्यानंतर पाणी सुकलेलं आहे. थोडंसं सुकल्यानंतरच भाकरी उलटायची, जेणेकरून भाकरी आपली व्यवस्थित पचते. तर इथे भाकरी पचवून घेतलेली आहे, तोपर्यंत मी दुसरी भाकर बनवत आहे. तर एका साईडने पचली, दुसऱ्याही साईडने आपला तव्यावरती भाजून घ्यायची आहे किंवा तुम्ही गॅसवरती सुद्धा भाजू शकता. परंतु गॅसवरती भाजलं की ते एकदम मऊ येतात आणि आमच्याकडे कडक भाकरी आवडतात, त्यामुळे मी अशाच भाकरी बनवते. कधी कधी मऊसुद्धा बनवत असते. तर तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत मी कधीतरी शेअर करेल गॅसवरती भाकरी भाजण्याचा. तर बघू शकता आपली भाकरी जी आहे ती एकदम टम्म अशी फुगलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा, कमेंट्स करा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.